नमस्कार मित्रांनो, यावर्षी मान्सूनचा पाऊस कधी येईल, भारतीय हवामान खाते वर्ष 2024चा हवामान अंदाज काय सांगत आहे याबाबत थोडक्यात माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, नवीनपूर्ण अपडेट्ससह आपण या ठिकाणी नेहमी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, काल परवापासूनच नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील काही भागालगत समुद्रात दाखल झाल्याचं भारतीय हवामान विभागाने जाहीर केलं आहे. आणि मान्सूनची उत्तरेकडील सीमा मालदीवच्या काही भागात, निकोबार बेटामध्ये तसेच दक्षिण अंदमान समुद्रातून हे वारे जात असल्याचा हवामान खात्याने नुकताच अंदाजा जाहीर केलेला आहे. मित्रांनो, 31 मेपर्यंत मान्सूनचा पाऊस भारताच्या मुख्य भूमीवर म्हणजेच केरळमध्ये दाखल होईल अशा प्रकारची शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती. आणि साधारणपणे मान्सूनचा 1 जूनच्या आसपास केरळमध्ये व 5 जूनच्या आसपास गोव्यात आणि 10 जूनच्या आसपास मुंबईत दाखल होईल. तसेच 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात मान्सूनचा पाऊस येईल असं भारतीय हवामान विभागाने सांगितलेले आहे. सध्या दक्षिण भारतात अनेक ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाच्या सरी कोसळत आहेत. तामिळनाडू आणि केरळमध्ये मुसळधार पावसाची शक्यता असून येथे 2 दिवस रेड अलर्टही सांगण्यात आला होता. या दोन राज्यामध्ये काही ठिकाणी रविवारी पावसामुळे पाणी साचलेलं दिसलं, तर गोव्यासह दक्षिणेकडच्या अन्य राज्यामध्येही अनेक ठिकाणी वादळी वारे आणि पावसाचा इशारा देण्यात आला आहे. व याच दरम्यान महाराष्ट्र राज्यामध्ये उष्णतेची लाट आणि वादळी पाऊस एकाच वेळी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, राज्यात लोकसभा निवडणुकीच्या 5व्या आणि अखेरच्या टप्प्यावरही या तीव्र हवामानाचे सावट दिसत आहे. त्याचप्रमाणे हवामान खात्याने 18 एप्रिलला जारी केलेल्या अंदाजात म्हटलं होतं की धुळे आणि नाशिकमध्ये हवामान कोरडे राहील असे सांगितले आहे. हवामान खात्याने जारी केलेल्या मुंबईतल्या उष्ण हवामानाचा अंदाजा दिला होता. या आठवड्यात सोमवारीच उत्तर कोकणाच्या वादळी भागामध्ये पावसाने थैमान घातलं, त्यामुळे दुपारनंतर मावळ परिसरात काही ठिकाणी वातावरणात मोठा बदल दिसलेला आहे. आणि आता या सोमवारीही मराठवाडा आणि विदर्भातल्या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजेंच्या कडकडाटसह वादळ आणि ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाने वाहणारे सोसाट्याचे वारे येऊ शकतात. त्याचप्रमाणे तसेच हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता देखील वर्तवलेली आहे. मित्रांनो, परभणी, हिंगोली, उस्मानाबाद, लातूर आणि नांदेडमध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता असणार आहे. उत्तर भारतात गुजरात, राजस्थान, पंजाब, हरियाणा, चंदीगड, दिल्ली आणि उत्तर प्रदेशच्या भागामध्ये उष्णतेची लाटेचा इशारा भारतीय हवामान विभागाकडून सांगण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, एकंदरीत मान्सूनपूर्व पाऊस सध्या बऱ्याच ठिकाणी होत आहे, परंतु मान्सून केरळमध्ये 5 जूनला येणार असून 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा पाऊस येऊ शकतो असं भारतीय हवामान विभागाने नुकतंच जारी केलेलं आहे. तर मित्रांनो, अगदी थोडक्यात हवामान अंदाजाविषयी अपडेट आजच्या या व्हिडिओमध्ये घेऊन आलो होतो. वेगवेगळ्या योजनांसह उपयुक्त अपडेट घेऊन नेहमी आपण या ठिकाणी येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.